अंधारवाटा उजळून निघाव्या दीपावलीच्या या दिनी, सदैव मंगल हो सर्वांचे हीच कामना मनी. दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अर्थक्रांती ज्येष्ठ नागरिकांचे जीवन गौरव अभियान वाळवा तालुका कमिटीच्या वतीने सर्व ज्येष्ठ नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सांगली जिल्हा अध्यक्ष जगन्नाथ मोरे पाटील, वाळवा तालुका अध्यक्ष डी पी सावंत, वाळवा तालुका उपाध्यक्ष तानाजी पाटील, वाळवा तालुका महिला अध्यक्ष सुलोचना तानाजी पाटील, वाळवा तालुका कोषाध्यक्ष संभाजी पाटील, जिल्हा सचिव नेवरेकर, वाळवा तालुका सचिव माणिक मोरे.
आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास.
शब्दशिल्प निवोदितांसाठी हक्काचे व्यासपीठ. वाचन संस्कृती वाढीसाठी दर्जेदार साहित्याची गरज. पानिपतकार विश्वास पाटील. ग्रामीण साहित्यात गौरवास्पद ठरेल. दिलीप क्षीरसागर यांच्या सतरा वर्षांच्या संपादकीय कार्याचा गौरव. शब्दशिल्प दिवाळी अंकाने निवोदित लेखकांसाठी एक हक्काचे आणि महत्त्वपूर्ण व्यासपीठ निर्माण केले आहे, ज्यामुळे माणसाच्या वैचारिक मेजवानीची गरज पूर्ण झाली आहे. हा अंक ग्रामीण साहित्यात निश्चितच गौरवास्पद ठरेल, असे मत नियोजित नव्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष ज्येष्ठ साहित्यिक पानिपतकार विश्वास पाटील यांनी व्यक्त केले. ते पेठ तालुका वाळवा येथील राजाराम बापू सहकारी बँकेत आयोजित केलेल्या शब्दशिल्प दिवाळी अंकाच्या प्रकाशन समारंभप्रसंगी बोलत होते. यावेळी अध्यक्षस्थानी राजाराम बापू सहकारी बँकेचे माजी अध्यक्ष प्राध्यापक शामराव पाटील होते. आपल्या भाषणात विश्वास पाटील यांनी वाचन संस्कृतीच्या चळवळीवर भर दिला. ते म्हणाले, या चळवळीला गती देण्यासाठी आणि ती अधिक व्यापक करण्यासाठी दर्जेदार साहित्याची निर्मिती होणे अत्यंत आवश्यक आहे. शब्दशिल्प या विशेषांकाने या दृष्टीने मोलाचे योगदान दिले आहे. या प्रकाशन सोहळ्याला ज्येष्ठ साहित्यिक दिबा पाटील, साहित्यिक धनाजी घोरपडे यांच्यासह अनेक साहित्यप्रेमी व मान्यवर उपस्थित होते. दरम्यान गेल्या सतरा वर्षांपासून या दिवाळी विशेषांकाचे सातत्याने संपादन करणारे श्री दिलीप क्षीरसागर यांचे कार्य पत्रकारिता आणि विशेषतः निवेदितांना प्रेरणा देणारे ठरले आहे, असा विशेष उल्लेख मान्यवरांनी यावेळी केला. संपादक दिलीप क्षीरसागर यांनी उपस्थितांचे स्वागत केले आणि आभार मानले.